हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज मी माझे बरेच सबस्क्रायबर्सांचा प्रॉब्लेम घेतलेला आहे. तो प्रॉब्लेम म्हणजे वजन वाढते, वजन खूप आहे, वजन कमी होत नाही, काय करायचं? मी तुम्हाला सरळ सिंपल उपाय सांगणार आहे. खर्च पण काही नाही आहे, पण एक गरजेचं आहे, तर म्हणजे स्वतःवरचं कंट्रोल, मनावरचं कंट्रोल, नियंत्रण हे मात्र अगदी गरजेचं आहे. पहिला वजन कशानं वाढते? आपल्या सर्वांना माहीत आहे. खाणं, खाण्यामुळे वजन वाढते. व्यायामाचा अभाव असतो, हालचाली नाही, म्हणजे बसून राहतो, वॉकिंगला जात नाही, इकडे नाही तिकडे नाही, त्याच्यामुळे वाढते. कधी कधी फॅमिली बॅकग्राऊंड म्हणजे फॅमिली हिस्ट्री पण असू शकते आणि कधी कधी स्ट्रेसमुळे सुद्धा वाढू शकतो. आता आपण एक एक करून हे कसं आपण कमी करायचं बघूया. आता खाणं, खाणं आपल्याला माहीत आहे, सर्वांना खायला आवडते, पण आपलं वजन वाढते म्हटल्यावर आपण जरा कंट्रोल आणायला पाहिजे. आणि खरंच खाण्यामुळे वाढते. मी माझं बघितलेलं एक्झाम्पल सांगते. माझी एक विद्यार्थिनी, आमच्या मिरजेचीच, घराजवळ, आता लातूरला आहे लग्न करून, बघेल ती पण व्हिडिओ. तिनं सांगितलेलं, ती सातवीत असताना तिची आत्या अमेरिकेहून आली होती. आत्यानं भरपूर चॉकलेटं आणली होती. हिनं ती चॉकलेटं एवढी खाल्ली, आधी अगदी बारीक असलेली मुलगी एकदम जाडे मुलगीत रूपांतर झालं तिचं, फक्त ती चॉकलेटं खाल्ल्यामुळे. बघा, विचार करा. भरपूर आणली होती म्हणाली आत्यानं, फ्रीजमध्ये ठेवली, छान महिने 2 महिने ती चॉकलेटं खात राहिली. नंतर तिला जाणवलं, पण त्या वयात काही तिला कॉलेजच्या वयातही काही कमी करता आलं नाही. लग्न ठरलं, मग नवरा बारीक होता म्हणताना प्रयत्नपूर्वक जरा तिनं वजन कमी केली ना, आता खूप कमी झालेलं आहे, नॉर्मलला आहे. म्हणजे काय सांगितलं, खाण्यानं वाढते, म्हणजे खाण्यावर आपला कंट्रोल पाहिजे. आणि शक्यतो साखर, ज्यांचं वजन खरोखरच जास्त आहे, आपल्याला कमी करायला पाहिजे, ते साखर खाणं बंद केलं तरी चालेल.
साखर कमी करायची, दूध आणि दुधाचे पदार्थ पण कमी करायचे आणि बाकी सगळं पोटभर खावा, भाज्या भरपूर खावा, फळं खावा. साखर खाल्ली नाही तरी फळातनं आपल्याला भरपूर साखर मिळते आणि ती हेल्दी असते. पण ॲक्च्युअल साखर खाऊ नका, मीठ जास्त खाऊ नका, मैदा खाऊ नका, दूध आणि दुधाचे पदार्थ पण नाही. ज्यांना कंट्रोलला आणायचं आहे ते, बाकीचंही लिमिटमध्ये खाल्लं की चालते. आणि ह्याचे शिवाय एक महत्त्वाचं म्हणजे बरेच जणांना उपयोग झाले तर सांगते, संध्याकाळी 6चे आधी जेवायचं, मग काही सकाळी नाश्तेपर्यंत काहीही खायचं नाही. किती भूक लागली तरी पोटभर पाणी प्या, हरकत नाही, हवं एवढं पाणी प्या, पण खायचं नाही. 1-2 दिवस तुम्हाला जरा अवघड जाईल, पण आपल्याला वजन कमी करायचं आहे, अगदी सोपे मेथड ना म्हणजे हे करायला पाहिजे. 6ला जेवलं संध्याकाळी, मग काही नाही खायचं. भूक लागली तरी रात्री पाणी प्या, पोटभर पाणी प्या, पण खाणं काहीही नाही. मग सकाळी नाश्ताच. बघा तुमचं वजन कमी होते. तसं खाण्याचं आपल्या हातात आहे हे आपण जर आपण आपलं माइंड कंट्रोल पाहिजे, नाही तर आपण काय करतो, एक दिवस 2 दिवस करतो, तिसऱ्या दिवशी कोणी आग्रह केला म्हणजे खायला लागतो, मग काल खाल्ले मग काय आज खाऊया असं करतो. असं नाही करायचं. आपल्याला कमी करायचं आहे ना, मग आपल्याला हे फॉलो करायला पाहिजे. ते पहिलं झालं खाण्याचं. दुसरं, आपलं वॉकिंग नाही, हालचाल नाही, काही नाही आहे, नुसतं पडून राहतो, पाहिजे ते मोबाईल बघायचं, TV बघायचं, एवढंच. असं केलं तरी वाढणार. मग कंपल्सरी सकाळी उठून जावा, 4 मैल चालून यावा, संध्याकाळी 4 मैल चालून यावा आणि नुसतं बिलकुल बसून राहू नका. वेणी घालताना सुद्धा उभं राहून वेणी घालायची. शक्य एवढं काम आपण हिंडत फिरत करता येण्यासारखं किंवा उभा राहून करायचं, म्हणजे आपली बैठक कमी करायची. झोपायचं फक्त रात्री झोपायचं, दुपारी झोपायचं नाही. आणि व्यायाम, रोजचं व्यायाम करायचं. ज्यांना स्विमिंग आवडते ते स्विमिंग करा, वॉकिंग आवडते ते वॉकिंग करा, सूर्यनमस्कार करा आणि सकाळी कोवळे उन्हात फिरायचं तर मस्त आहे. आपण 7 ते 9 हे वेळचे कोवळे उन्हात काही करा. देवाला फुलं तोडता ते उन्हात करा, तुम्ही सड्या रांगोळी घालता त्या उन्हात करा, व्यायाम करा उन्हात.
बसून पेपर वाचा हवं ते हरकत नाही, पण तर कोवळं ऊन तुमच्या अंगावर पडायला पाहिजे, म्हणजे कुठल्या प्रकारचं तुम्हाला डिप्रेशन येत नाही. हे बघा सोपे उपाय. पहिलं खाण्यावर कंट्रोल, सेकंड व्यायाम करायचं भरपूर, तर काहीही असू दे, स्ट्रिक्ट राहायचं मात्र. हां, वॉकिंग असेल, रनिंग असेल, बसून राहायचं नाही. आणि एक हल्ली मला दिसायला लागले तो सांगते, मी बघते आजूबाजूला लोकांना काय वाटते माहिती का, आपण श्रीमंत झालो म्हणजे छान नोकरी लागली आहे, भरपूर पगार आहे, आपलं स्टँडर्ड वाढलेलं आहे, म्हणजे चालणं म्हणजे नाही तर करायचं, चालणं गरिबांचं, काम करायचं गरिबांचं असं वाटते. असं वाटून घेऊ नका. चुकीच्या संकल्पना बिलकुल ठेवून घेऊ नका. जिथे आपल्याला चालत जाऊन येऊ शकतो तिथे अवश्य चालत जात येऊया, तिथे चालायला पाहिजे. जिथे शक्य नाही तिथे आपण गाडीवर, पण आपल्याकडे गाडी आहे म्हणून अगदी दोन पावलं जायचं म्हटलं तरी गाडीनं जायचं का? हो वाटतं, हो मी चालत गेले की लोकांना काय वाटेल, मी गरीब आहे असं वाटेल, असं बऱ्याच लोकांना वाटते. किंवा घरचं काम, एस्पेशली केर फरशी म्हणा किंवा इवन टॉयलेट्स. अहो आपल्या घरातले टॉयलेट्स धुवायला काय तेथे आपण फॉरेनर्सांना फॉलो करतो, अमेरिकेत अमुक तमुक म्हणतो, ती लोकं सगळी घरातली कामं स्वतः करतात, माहीत आहे ना? मग आपल्या घरातली कामं आपल्याला करायला काय अवघड आहे? आणि हे कशासाठी, तुमच्याकडे मोलकरणीला द्यायला पैसा नाही म्हणून नव्हे, पैसा आहे तुमच्याकडे, पण तुमचं आरोग्य चांगलं राहायला पाहिजे म्हणून. केर फरशी म्हणा, टॉयलेट तर हे आपण रोज साफ करायची सवय करून ठेवूया. आपण घर पण स्वच्छ राहते त्यामुळे, आणि आपलं वजन पण नको तसं वाढत नाही. बघा तुम्ही, केर फरशी तरी अगदी खूप व्यायामाचे चांगले प्रकार आहेत ते. हे बघा पूर्वीचे काळी किंवा आत्तासुद्धा खेडेपाडेत बघा तुम्ही, तुम्हाला जाड माणसं नाही दिसत. कोकणात बघा, तुम्हाला कोणीही जाड लोक दिसतात का? नाही. का? त्यांचं लाईफस्टाईल तसं आहे. तिथले रस्ते सुद्धा आपल्याला माहीत आहे, खाली चढायला कोणाच्या घरी गेला तरी असं खाली उतार असतो, उतरत खाली जायला पाहिजे, येताना परत चढत यायला पाहिजे. त्यांचे लाईफस्टाईलमुळे त्यांचं वजन वाढत नाही. किंवा वाडीतलं काम करतात ते, तर हे सगळं करतात. म्हणजे मला काय म्हणायचं, आपण उगीच दुसरं काहीतरी जाऊन करण्यापेक्षा, काहीतरी औषधं घेणं तर हे करण्यापेक्षा हे सगळे साधे सोपे मार्ग आहेत. आणि ह्याच्याशिवाय काही लोकांचं असं म्हणणं असते, ओके, अमुक झाले माझं, ऑपरेशन झालेलं आहे किंवा नॉर्मल डिलिव्हरी झाली नाही, त्यामुळे वजन वाढलेलं आहे. अहो, ह्याचे ना काही वजन वाढत नाही. आणि तर सगळं तुम्ही डॉक्टरांना विचारा हो, ते डॉक्टर सांगतील तुम्हाला. आपलं नॉर्मल हे झाल्यावर डॉक्टर तुम्हाला चालत जावा, हे करा म्हणतात. कुठलाही डॉक्टर बसून राहावा म्हणत नाहीत. अहो, केवढाली मोठी ऑपरेशन झाली तरी लगेच 4 तासात डॉक्टर हाताला धरून तुम्हाला चालवतात. त्यामुळे माझं सीझर झाले म्हणून मला वाकायचं नाही, हे करायचं नाही. मी बघितलंय म्हणून सांगते. मी हे सगळं आजूबाजूला बघितलेल्यावरनंच सांगते. असं काहीही नाही. आपलं सायन्स खूप पुढे गेलेलं आहे. तर ऑपरेशन झाले, तुम्ही हवी तेवढी डॉक्टरांनी सांगितलं एवढी विश्रांती घेतलीत, question is over, you are normal now. पहिलेपासून तुम्ही काही कामं करत होता ती सगळी करू शकता. हेच शिवाय आणि एक काय असते, फॅमिली हिस्ट्री असते. काही लोकांना त्यांचे फॅमिलीत प्रत्येक जणच जाड असते, एखाद्याला असू शकते. आणि मी एक सांगू का तुम्हाला, जाड बारीक हेत काही नाही. तुम्ही हेल्दी आहात, तुम्हाला कुठलेही आजार नाहीत. ते तुम्ही जरा जाड असलात तरी उगीच काही कमी वाटून घेऊ नका. तुम्ही हेल्दी आहात, तुम्ही ॲक्टिव्ह आहात, तुम्ही पळू शकता, तुम्ही खाली मांडी घालून बसू शकता. Okay, over. मग काहीही काळजी करू नका. एकेकाचा फॅमिली ट्रेंड असते, हाडं त्यांची तशी असतात, पण ते हेल्दी असतात, ते पळू शकतात, ते ॲक्टिव्ह असतात, ते कुठलीही कामं करू शकतात, मांडी घालून खाली बसू शकतात किती तासन तास. Then you are normal. मग तुम्ही काही माझं वजन कमीच व्हायला पाहिजे असं काही विचार करू नका. हेल्दी असणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यासाठी तुमचं फॅमिली ट्रेंड असलं की हेल्दी असाल, ठीक आहे. आणि स्ट्रेस घेऊ नका. स्ट्रेसनं सुद्धा काही लोकांची वजनं वाढतात, मी बघितले. हे बघा, नवरा गेल्यावर कित्येक वेळा मी बघितलेलं आहे, बायका एकदम किती जाड होतात हो. हे कशामुळे? हे काही नवऱ्याची कटकट नाही म्हणून नव्हे, हे स्ट्रेसमुळे, त्या दुःखामुळे. एक म्हणजे त्याच्यामुळे त्या बाहेर जात नाहीत, लोक काय म्हणतील. अहो, नवरा मेला म्हणजे काय झालं ते? आपण जन्माला काही एकत्र येतो का? नाही. जातानाही कोण आधी जाते, कोण नंतर जाते, हे जरा आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि हळूहळू आपलं बाहेर जाणं, हिंडणं फिरणं हे सगळं नॉर्मलला आणून ठेवायला पाहिजे. कुठल्याच प्रकारचं मनाला स्ट्रेस घेऊ नका. काही प्रॉब्लेम आला तर प्रॉब्लेमबद्दल बघू नका, आपण तो प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह करायचं ह्याच्याकडे बघूया. एवढं आपण केलं का नाही, वेट लॉससाठी काहीही औषधांसाठी पैसे घालवू नका, नुसतं टेन्शन घेऊ नका. रोजचं तुमचं लाईफस्टाईल बदला, आनंदानं जगा. फक्त हे सगळं जरा फॉलो करा, खाणं पिणं व्यायाम हे सगळं. एवढ्या केलात का नाही, नो प्रॉब्लेम, निवांत राहावा. Have a good day.